एका स्त्रीच्या आयुष्यातील सर्व रंग क्षणात हरपतात, कारण तिचा पती आता या जगात नसतो. ती जिवंत असते, पण समाज तिला मृतांसारखं जगायला लावतो, फक्त पांढऱ्या साडीमध्ये. पण प्रश्न असा आहे, हे कोणी ठरवलं आणि का ठरवलं की तिचं आयुष्य आता फक्त पांढरं राहावं? भारतीय संस्कृतीत साडी ही केवळ वस्त्र नाही, तर ओळख, भावना आणि संस्काराचं प्रतीक आहे. साडीचा रंग, डिझाईन आणि परिधान करण्याची पद्धत हे सर्व समाजाच्या परंपरेशी, सणांशी आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्याशी निगडीत आहे. पण या साडीच्या रंगांमध्ये एक असा रंग आहे जो विधवेच्या आयुष्यात कायमचा स्थिरावतो आणि तो म्हणजे पांढरा. विधवा स्त्रीने पांढरी साडी घालावी ही संकल्पना इतकी खोलवर रुजली आहे की आजही ती समाजात अनेक प्रश्न निर्माण करते. ही परंपरा कुठून आली, तिचा हेतू काय होता आणि ती आज इतकी विवादग्रस्त का झाली, हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासाच्या आणि संस्कृतीच्या खोल थरात उतरावं लागतं. पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले धार्मिक सण, उत्सव, पूजाविधी, रोजचे राशी भविष्य आणि बरेच काही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून संजीवनी मराठीचा व्हॉट्सॲप ग्रुप नक्की जॉईन करा. भारतीय प्राचीन संस्कृतीत स्त्रीला गृहलक्ष्मी, अर्धांगिनी आणि धर्मपत्नी म्हणून सर्वोच्च स्थान देण्यात आलं आहे. तिचं अस्तित्व पतीशी जोडलेलं मानलं जायचं. पती म्हणजेच तिचं रक्षण, तिचं जीवन, कर्मक्षेत्र अशी धारणा होती. त्यामुळे पतीच्या निधनानंतर तिच्या अस्तित्वाला काही अर्थच उरत नाही, अशी मानसिकता समाजात हळूहळू आकार घेत गेली. वेदकाळात स्त्रियांना शिक्षण, यज्ञ, संन्यास यांचा अधिकार होता, परंतु नंतरच्या उत्तर वैदिक काळात सामाजिक बंधनं कठोर होत गेली. पतीशिवाय स्त्री असुरक्षित मानली गेली. या मानसिकतेने विधवा या शब्दाभोवती भीती, शोक आणि नकारात्मकता निर्माण केली. वेदांमध्ये पतीच्या निधनानंतर स्त्रीसाठी कोणताही विशिष्ट वस्त्रसंहिता नियम दिलेला नाही. मात्र संयम आणि वैराग्य या दोन संकल्पना पुढे आल्या. स्त्रीने पतीच्या निधनानंतर स्वतःला वैराग्याच्या मार्गावर नेणं म्हणजेच कामना, अलंकार आणि इंद्रिय भोगांपासून दूर राहणं हे एक आत्मशुद्धीचं साधन मानलं गेलं. या तत्त्वज्ञानाचा मूळ हेतू आध्यात्मिक होता. पतीशिवाय जगणं म्हणजे दुःख नव्हे, तर आत्मविकासाची नवी अवस्था. पण समाजाने या भावनेचं बाह्यरूप तयार केलं आणि तिथेच पांढऱ्या साडीचा प्रवेश झाला. भारतीय संस्कृतीत पांढरा रंग म्हणजे शांतता, शुद्धता आणि निरपेक्षता. पांढरं म्हणजे कुठलाही रंग नाही, म्हणजेच सर्व रंगांचा अभाव. हे वैराग्याचं सर्वोच्च प्रतीक आहे. म्हणूनच मृत्यूपश्चात विधी, श्राद्धकर्म किंवा शोकप्रसंगी लोक पांढरे कपडे परिधान करतात. म्हणूनच जेव्हा पतीचा मृत्यू झाला तेव्हा स्त्रीने पांढरी साडी घालणं ही प्रथा शोकाच्या भावनेचं बाह्य दर्शन मानली गेली.
परंतु सुरुवातीला हा नियम स्वेच्छेने पाळला जात होता. ही एक मानसिक प्रक्रिया होती. रंग टाळणे म्हणजेच मनातल्या शोकाची जाणीव स्वीकारणं. पण हळूहळू ही स्वेच्छा समाजाच्या दबावाखाली अनिवार्य बंधन बनली. संस्कृतीचा हेतू होता मनाचा संयम, पण समाजाने त्याला देहाचं नियंत्रण बनवलं. स्त्रीने पतीच्या मृत्यूनंतर अलंकार टाकावेत, केस कापावेत, रंगीत साडी घालू नये, हे सर्व नियम तिच्या आध्यात्मिक साधनेचा भाग म्हणून नव्हे, तर तिच्या विधवापणाची ओळख म्हणून बंधनकारक करण्यात आले. अर्थात परंपरेच्या मुळात धार्मिक कारण नव्हतं, तर सामाजिक व्यवहार सुलभ करण्याची एक पद्धत होती. पूर्वीच्या काळी समाज संयुक्त स्वरूपाचा होता. त्यामुळे विधवेची ओळख ठेवणं आवश्यक मानलं गेलं. पण नंतर या ओळखीनेच तिचं अस्तित्व मर्यादित केलं. इसवी सन पूर्व काळात भारतात पितृसत्ताक व्यवस्था बळकट होत गेली. पुरुषांच्या नियंत्रणाखाली कुटुंबसंस्था निर्माण झाली. स्त्रीचे निर्णय, तिचं आर्थिक अस्तित्व, सामाजिक स्थान सर्व काही पुरुषावर अवलंबून झालं. त्यामुळे जेव्हा पती मरण पावला, तेव्हा स्त्रीचा सामाजिक दर्जा गमावला जात होता. या काळात विधवा ही केवळ दुःखी नव्हे, तर अपवित्र मानली जाऊ लागली. तिच्या उपस्थितीला अशुभता जोडली गेली आणि म्हणूनच तिचे वस्त्र, तिचं रूप, तिचं अस्तित्व सगळं शोक आणि संयम या चौकटीत बंदिस्त करण्यात आलं. पांढरी साडी हे त्या मानसिकतेचं बाह्यरूप ठरलं. जणू तिच्या आयुष्यातील रंग समाजाने स्वतःच नाकारले. या परंपरेचा सर्वात मोठा परिणाम स्त्रीच्या मानसिक आणि सामाजिक ओळखीवर झाला. पतीच्या मृत्यूनंतर तिचा रंग, तिची ओळख, तिचं आयुष्य सर्व काही शोक या चौकटीत बंदिस्त झालं. ती स्वतःच्या भावनासुद्धा व्यक्त करू शकत नव्हती. पूर्वी ज्या रंगांनी तिचं जीवन सजवलं होतं, त्याच रंगांना समाजाने तिच्यापासून दूर ठेवलं. या प्रक्रियेत विधवा ही संज्ञा एका मानसिक शिक्षासारखी बनली आणि या शिक्षेचं दृश्य रूप होतं पांढरी साडी. ही प्रथा इतकी खोलवर रुजली कारण ती समाजाच्या नैतिकतेशी जोडली गेली. विधवा स्त्रीने रंगीत वस्त्र घालणं म्हणजे पतीला विसरणं अशी धारणा पसरली. लोकांना वाटू लागलं की पतीवर निष्ठा दाखवायची असेल तर आयुष्यभर त्याच्या स्मृतीत राहणं आवश्यक आहे. त्यामुळेच पांढरी साडी म्हणजे त्या निष्ठेचं साक्षीदार वस्त्र ठरलं. समाजात हे एक नैतिक बंधन बनलं आणि हळूहळू अंधश्रद्धेचं रूप घेत गेलं. ऋग्वेदात स्त्रीला अत्यंत पूजनीय स्थान मानलं आहे. तिच्या ज्ञान, करुणा आणि संयमाचा गौरव करणाऱ्या अनेक ऋचा आहेत. परंतु वेदकाळात विधवा ही संकल्पना सामाजिक मर्यादांनी बांधलेली नव्हती. पतीच्या निधनानंतर ती पुन्हा विवाह करू शकत होती, नवीन जीवन जगू शकत होती. अथा नारी पुनर्भव असे उल्लेख ऋग्वेदात आहेत, ज्यात विधवेला पुनर्विवाहाचा अधिकार मान्य केला आहे. पांढरी साडी किंवा रंगांचा त्याग ही त्या काळातील धार्मिक सक्ती नव्हती. वस्त्र हे तिच्या अंतरंगावरील भावनांचं प्रतिबिंब मानलं जात असे.
जर ती वैराग्य स्वीकारत असेल तर पांढरं वस्त्र घालत असे. पण ती पुनर्विवाहाच्या मार्गावर असेल तर रंगाचा त्याग करण्याची आवश्यकता नव्हती. मनुस्मृती, याज्ञवल्क्य स्मृती आणि गरुड पुराण यांमध्ये विधवेच्या आचारसंहितेचे उल्लेख आहेत. परंतु हे नियम केवळ समाजशिस्त टिकवण्यासाठी तयार झाले होते, धर्माच्या मूळ हेतूसाठी नाही. उदाहरण, मनुस्मृतीत म्हटलं आहे, स्त्रीने पतीच्या निधनानंतर संयम, ब्रह्मचर्य आणि ईश्वरभक्तीने जीवन व्यतीत करावे. येथे वस्त्रांचा उल्लेख नाही, तर जीवनशैलीतील साधेपणावर भर आहे. याज्ञवल्क्य स्मृतीत वस्त्र शुद्ध, वर्णहीन आणि साधं असावं असा उल्लेख आहे. म्हणजेच रंगाचा त्याग हा साधेपणाचा भाग होता, दडपशाहीचा नाही. गरुड पुराणात पतीच्या निधनानंतर स्त्रीने कोणते आचार पाळावेत याचा उल्लेख आहे. तेथे सांगितलंय, अत्याधिक अलंकार, सुगंध, रंगीत वस्त्र, हास्यविनोद टाळावेत, कारण हा काळ अंतर्मनाच्या शुद्धतेचा असतो. म्हणजेच पांढऱ्या साडीचा अर्थ विरक्ती आहे, बंधन नाही. उपनिषद सांगतात, वैराग्य वस्त्राने नाही, तर वृत्तीने येतं. म्हणजे वस्त्र हे मनस्थितीचं बाह्य प्रतीक असलं तरी तेच सत्य नाही. आत्मा रंगाशिवाय असतो, निरपेक्ष असतो. पती गमावलेल्या स्त्रीच्या मनातील वेदना, भक्ती, आत्मिक प्रवास हेच तिचं खऱ्या अर्थानं वस्त्र असावं, असा उपनिषदांचा संदेश आहे. तेव्हा पांढऱ्या साडीचा हेतू तिच्या आत्मिक प्रवासाशी जोडलेला होता, समाजाच्या नजरेशी नाही. योगशास्त्रात रंगांचा संबंध चक्रांशी सांगितला जातो. पांढरा रंग हा सहस्त्रार चक्राशी संबंधित आहे, जो आत्मज्ञान आणि ईश्वर संयोगाचं प्रतीक आहे. म्हणूनच विधवा स्त्रीने पांढरं वस्त्र धारण करणं म्हणजे तिच्या आत्म्याला संसाराच्या मायेपासून दूर नेणं, हीच त्यामागची आध्यात्मिक भावना होती. पण जेव्हा ही प्रथा सामाजिक बनली, तेव्हा त्या रंगामागचं तत्त्वज्ञान हरवलं आणि केवळ बाह्य बंधन उरलं. समाजात अजूनही काही ठिकाणी विधवा स्त्रीला अशुभ मानलं जातं. शुभकार्य, विवाह, नामकरण, सणउत्सव अशा वेळी तिच्या उपस्थितीला टाळलं जातं. या मानसिकतेमागे धर्म नव्हे, तर अंधश्रद्धा आहे. पती गमावणं म्हणजे भाग्य गमावणं, अशी चुकीची धारणा पिढ्यानपिढ्या रुजली. अशा वातावरणात पांढरी साडी एक प्रकारचं चिन्ह बनली. समाजाला दाखवायचं की ही स्त्री दुःखात आहे, तिचं जीवन संपलं आहे. पण खरं पाहता दुःख हे मनात असतं, वस्त्रात नाही. तरीसुद्धा समाजाने त्या वस्त्राला अशुभतेचं प्रतीक बनवलं. हा दृष्टिकोन केवळ विधवा स्त्रीला नाही, तर संपूर्ण समाजाला कमजोर करतो. कारण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला केवळ तिच्या स्थितीनुसार पाहतो, तेव्हा तिचं अस्तित्व आपण सीमित करतो. अनेक विधवा स्त्रिया सांगतात की काही काळानंतर त्यांना स्वतःच्या जीवनात रंग दिसेनासे होतात. आनंद व्यक्त करायचा राहून जातो, हसणं अयोग्य वाटू लागतं.
समाजाचा दबाव इतका प्रखर असतो की स्वतःच आपल्या मनावर संयम लादतात. हळूहळू हे मौन त्यांच्या व्यक्तिमत्त्वाचा भाग बनतं. पांढरी साडी ही मग केवळ वस्त्र राहत नाही, ती मानसिक साखळी बनते. एका बाजूला ती समाजाला संयम दाखवते, पण दुसऱ्या बाजूला ती स्त्रीच्या आत्मविश्वासाला गुदमरते. तिच्या अस्तित्वातील तेज हळूहळू कमी होतं. अनेक शतकांपूर्वीच्या भारतीय समाजात विधवा स्त्रीने रंगीत कपडे घातले, गजरा लावला, हसली किंवा गाणं म्हटलं तरी तिला अयोग्य ठरवलं जात असे. काही ठिकाणी तर तिला समाजातून बहिष्कृतसुद्धा करण्यात आलं. तिचं दुःख तिच्या अंगावर लादलेल्या परंपरेपेक्षा कमी होतं. ही प्रथा धर्माच्या नावाखाली चालवली गेली, पण ती धर्मापेक्षा जास्त सामाजिक नियंत्रणाचं साधन होती. स्त्रीचं सौंदर्य, आनंद किंवा स्वातंत्र्य विचार हे समाजासाठी धोकादायक मानले जायचे. त्यामुळे तिच्या रंगांवर नियंत्रण ठेवणं म्हणजे तिच्या विचारांवर नियंत्रण ठेवणं असं अघोषित नियम पाळला गेला. ही मानसिकता आजसुद्धा काही प्रमाणात टिकून आहे. शहरात जरी परिस्थिती बदलली असली तरी ग्रामीण भागात अजूनसुद्धा विधवा स्त्रियांना रंगीत साड्या, अलंकार किंवा सणांच्या आनंदात सहभागी होणं टाळलं जातं. या विषयात सर्वात मोठा प्रश्न म्हणजे समानतेचा आहे. पुरुष विधूर झाल्यावर त्याच्यावर असं कोणतंही बंधन नाही. तो पुन्हा विवाह करू शकतो, रंगीत कपडे घालू शकतो, समाजात पूर्वीसारखा सहभागी राहू शकतो. पण स्त्रीला तेच स्वातंत्र्य दिलं जात नाही. ही विषमता धर्मशास्त्रात नाही, ती समाजाच्या मानसिकतेमध्ये आहे. धर्माने कधीही स्त्रीच्या आनंदावर बंदी घातली नाही, समाजाने ती लादली. त्यामुळे पांढरी साडी ही केवळ धर्मनिष्ठतेचं प्रतीक नाही, तर समाजाच्या दुहेरी निकषांचंही प्रतीक आहे. अनेक मानसोपचार तज्ज्ञ सांगतात की अशा सक्तीच्या परंपरा स्त्रियांच्या मानसिक आरोग्यावर खोल परिणाम करतात. दुःखावर मात करण्याऐवजी त्या दुःखातच जगायला भाग पाडल्या जातात. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक आनंद अयोग्य ठरवला जातो. हा दबाव त्यांना एकटं करतो, त्यांच्या आत्मविश्वासाला खीळ लावतो. काही वेळा तर ही स्थिती डिप्रेसिव्ह आयडेंटिटीमध्ये बदलते. म्हणजेच व्यक्ती स्वतःच्या अस्तित्वालाच दुःखाशी जोडून घेतो. ती हसली तर अपराधी वाटतं, रंग घातला तर चुकीचं वाटतं. हा मानसिक गुलामगिरीचा प्रकार आहे. आजच्या काळात विधवा स्त्रियांबाबत समाजात मोठा बदल दिसत आहे. पूर्वी पांढरी साडी ही विधवापणाचं चिन्ह मानली जायची. पण आता ती केवळ एक रंग राहिली आहे, ओळखीचा ठप्पा नव्हे. तरीसुद्धा प्रश्न आहे, पांढरी साडी घालावी की नाही? याचं उत्तर आजच्या काळात मन आणि परिस्थिती या दोन गोष्टींवर अवलंबून आहे.
आजच्या आधुनिक भारतात शिक्षण, स्वावलंबन आणि स्त्री समानतेचा विचार वाढला आहे. स्त्रियांना स्वतःचा निर्णय घेण्याचा अधिकार मिळत आहे. पूर्वी ज्या गोष्टी परंपरा म्हणून पाळल्या जायच्या त्या आता स्वेच्छा म्हणून पाहिल्या जातात. त्यामुळे एखाद्या स्त्रीने पांढरी साडी घातली तरी ती तिच्या श्रद्धेचा भाग असू शकते आणि न घातली तरी ती तिच्या स्वातंत्र्याचा भाग असतो, असं आपण जाणून घ्यायला हवं. मात्र समाज अजूनसुद्धा पूर्णपणे बदललेला नाही. ग्रामीण भागात अजूनसुद्धा पांढरी साडी म्हणजे विधवापणाचे प्रतीक मानले जाते. अशा ठिकाणी जरी स्त्रीला शिक्षण आणि कामाची संधी मिळाली तरी तिच्या कपड्यांवर समाजाचे लक्ष असते. काळी साडी का घातली, लाल बॉर्डरचीच का घातली, अशा टिप्पणी अजूनसुद्धा ऐकू येतात. या प्रश्नांच्या मागे जे मानसिक बंधन आहे ते अजूनसुद्धा पूर्णपणे मोडलेलं नाही. शहरात मात्र दृश्य वेगळं आहे. आता अनेक स्त्रिया विधवापणानंतरसुद्धा रंगीत कपडे घालतात. ते लोक सणसुद्धा साजरे करतात, कार्यालयात काम करतात आणि प्रवाससुद्धा करतात. मित्रांनो, शेवट ऐकण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आपले धार्मिक सण, उत्सव, पूजाविधी, रोजचे राशी भविष्य आणि बरेच काही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून संजीवनी मराठीचा व्हॉट्सॲप ग्रुप नक्की जॉईन करा. त्यांना आपल्या आयुष्याचा अर्थ नव्याने शोधायचा असतो. त्या समाजापुढे नमुना ठेवतात की विधवा असणं म्हणजे नवीन सुरुवात आहे. या सामाजिक बदलामागे अनेक घटक आहेत. शिक्षण, कायदे, माध्यमं आणि स्त्री चळवळी. शिक्षणामुळे विचार मोकळा झाला, कायद्यांमुळे अन्याय कमी झाला, माध्यमांनी जाणीव वाढवली आणि चळवळींनी स्त्रियांना आवाज दिला. विधवा हा शब्द आता भीतीचा नाही तर सामर्थ्याचा बनू लागला आहे. पण तरीसुद्धा समाजातील मानसिकतेचा बदल हा धीमाच असतो. काहीजण अजूनसुद्धा मानतात की पांढरी साडी घालणं म्हणजे शुद्धता, संयम आणि त्यागाचं प्रतीक आहे. तर काहीजण म्हणतात की हे भूतकाळाचं ओझं आहे जे आता झटकून टाकायला हवं. या दोन विचारधारांमध्ये आजची स्त्री अडकलेली दिसते. अनेक वेळा धार्मिक कारणांचं आवरण घालून ही प्रथा टिकवली गेली आहे. पांढरा रंग म्हणजे वैराग्य हे तत्त्व आध्यात्मिक आहे, पण समाजाने त्याला सामाजिक नियम बनवला. आज जर एखादी विधवा लाल साडी घालते तर काहींच्या मनात अजूनसुद्धा अपराधभाव येतो, हे बरोबर आहे का? पण या प्रश्नाचं उत्तर धर्मग्रंथ देत नाही, तो आपला अंतर्मन देतो. कारण कोणत्याही धर्मात असा स्पष्ट उल्लेख नाही की विधवेला फक्त पांढरा रंगच वापरावा.
आजचा समाज हळूहळू हे मान्य करतो आहे की विधवा असणं हे दंड नव्हे, तर परिस्थिती आहे. आणि परिस्थितीमधूनच बाहेर पडण्यासाठी, जगण्यासाठी आणि आनंद शोधण्यासाठी प्रत्येक स्त्रीला तिचं स्वातंत्र्य हवं. आपण आजूबाजूला बघितलं तर आपण पाहतो, काही विधवा महिला शाळा चालवतात, काही सामाजिक कार्यात सहभागी होतात, काही पुन्हा लग्न करून नवीन जीवन सुरू करतात. त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास दिसतो, कारण त्यांनी स्वतःचा निर्णय स्वतःच घेतला. पांढरी साडी असो वा रंगीत, महत्त्वाचं म्हणजे त्या साडीखाली जगण्याची इच्छा आहे. समाजाला आता या बदलाचं स्वागत करायला हवं, कारण विधवेला रंग वापरण्याची परवानगी देणं म्हणजे फक्त तिला साडी बदलण्याची मुभा देणं असं नाही, तर तिचं आयुष्य पुन्हा उजळवण्याची संधी देणं असं असतं. आजच्या काळात खरी क्रांती म्हणजे समाजाचं विचारमुक्त होणं. ज्या दिवशी आपण पांढऱ्या साडीला केवळ एक वस्त्र मानू आणि विधवेला एक संपूर्ण व्यक्ती म्हणून पाहू, त्या दिवशीच या विषयावर चर्चा करण्याची गरजच राहणार नाही. तोपर्यंत प्रत्येक स्त्रीने आपला निर्णय स्वतः घ्यावा. पांढरी साडी घालावी की नाही हा प्रश्न समाजाला विचारायचा नाही, स्वतःच्या मनाला विचारायचा आहे. कारण खरा रंग साडीचा नाही, तर आपल्या मनाचा असतो. आणि जर मनामध्ये आत्मविश्वास, श्रद्धा आणि आशा आहे, तर तीच खरी रंगीत साडी आहे, जी कोणत्याही विधवेला नवजीवन देऊ शकते. धन्यवाद.